So hello everyone, Shri Swami Samarth. तर स्वागत आहे पुन्हा एकदा नव्याने तुमचं या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आमच्याकडे एवढ्या दिवसाने गावाला सर्व एकत्र आली पालखीसाठी. तर आज आहे संडे, तर आज बनतोय आमच्याकडे चिकनचा प्लॅन. तर आपण जाऊया ते बघायला आणि तुम्हाला पण मी दाखवणार आहे त्याच्यामध्ये कसं काय काय कोण बनवतंय. So let's go. आणि मला जरा लेट झाला व्लॉग करायला. सो इथे तयारी तर झाली आहे. इथे घेतलाय कांदा कापून, इथे घेतलाय आलं लसणाची पेस्ट, बापरे खूपच कापलाय. आणि इथे चिकनला हळद वगैरे लावून घेतलंय.
अर्धा तेल लागू पूर्ण सावकाश.
आणि इथे आईने आमच्या चुळा वगैरे पेटून घेतलाय.
अरे कांदा पण तो हे करू एकदम
आई इकडे बघ ग, आईने मस्त गजरा वगैरे घातलाय.
हे करू गोड ना होणार.
इकडे आहे मामा. मामा तू करणार आहेस?
हा सगळे. हा
अरे बाई, मग आता फुल चव. इथे आहे रोशन मामा. मामा आहे कर, तुझ्याकडनं काय आज स्पेशल काय कालवून ठेवलंयस तिथे?
हा, चिकन चिली, चिकन चिली.
ओ इथे आहे काय आईचं नाव मी विसरली. आया आया जया आई, जया आई.
आई आमची आई जय आई, जय आई इकडे चूल पेटवताय आणि तेल टाकलं
हो फक्त अशी
एक जया ती एक जया.
अगरबत्ती बनवताय.
झालीस हो, अशी झालीस.
हा, आला पाहिजे व्हिडिओ मध्ये बोलते बघ.
इथे घेतलंय तेल टाकलंय.
ही आई चुली पेटवते आमची जय आई दोन्ही बोल.
हा ह्या दोन्ही जया आई आहेत. हिचं पण नाव जया, तिचं पण नाव जया. चव आली पाहिजे हो.
जया वर्सेस जया, जया वर्सेस जया.
आतून
काय एवढा ऊन लागतो, हे घरात पण टोपी घालून आहेत. हे आमचे निलेश मामा आहेत, निलेश मामा.
आम्ही टोपीवाले आहेत, टोपी घालतो पण आणि दुसऱ्यांना पण.
ए मामा लोक आले का?
बाबा हे सर्व माझे मामाच आहेत इथे.
हा, बडा मामा, छोटा मामा.
आणि बघा मम्मी आले. ओ येस,
आणि जावई, जावई, जावई बापूचा आता कोंबडा कापत.
हे आमचे जावे आहेत. जावा इकडे बघा,
स्पेशल कुक निलेश
स्पेशल कुक
स्पेशल को
जावई.
मुंबई चेंबूर लाल डोंगर.
चव आली पाहिजे पण ना बाई. फुल चुलीवरचं जेवण करणार आहेत आज आम्ही, चुलीवरचं.
जर कोणाला मुंबई चेंबूर इलाक्यामध्ये ऑर्डर बनवायचे असतील तर आमचे निलेश पाटील.
आणि आमचा पत्ता पण घ्या, अल्टा विस्टा बिल्डिंग, सतरावा माळा, सतराशे आठ रूम नंबर, चेंबूर लाल डोंगर चार हजार एकाहत्तर. कधी कधी लिफ्ट बंद असते,
मस्त.
बंद असते, त्यामुळे पायऱ्यांनी चालून यायला लागेल.
पायऱ्या चालून यायला लागेल.
पण बिल्डिंग किती माळ्याची आहे सांगा?
बिल्डिंग आहे तेवीस माळ्याची.
तेवीस माळ, तेवीस माळ, तेवीसशे तेवीस नंबरचा रूम आमचा रूम.
हा खतम.
थोडस आणखी चार माळे वरती असत तर देव गाठला असता.
ते वाटलं तर जवळजवळ आपण स्वर्गात पोहोचल्यासारखं होतो.
मस्त. वा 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 वा, छान छान छान. तेल टाकला की नाही?
त्याला जस्ट सुरुवात झाली आहे.
काय टाकताय रे सांगा? सर्व खडे मसाले टाकतायत त्याच्यात.
आता सगळे
खडे मसाले म्हणजे हिंदीमध्ये खडे मसाले आणि मराठीत आपण म्हणतो त्यांना उभा मसाला.
अख्खा गरम अख्खा गरम मसाला.
अख्खा गरम मसाला टाकलाय.
मराठीत खड्या या शब्दाचा अर्थ आहे मराठी.
खूप छान बनणार आहे चुली. ओ या.
मस्तपैकी चुलीवरचं जेवण बनणार आहे, टेस्टी. आणि आता खडे मसाले टाकून झाले, त्याच्यानंतर टाकायचा आहे आपल्याला कांदा.
पण हा कांदा कापण्याची कला आहे ती वेगळीच आहे.
ते आई
हो, ते मला घेता आलं नाही, थोडा व्लॉगला जरा लेट झालाय. चला आता रोशन मामा उठलाय बाई, आता काय खरं नाही.
पप्पापेक्षा कालचा मोठा झालेला आहे.
काय
पप्पापेक्षा कालचा मोठा झाला.
फक्त पाडू नका म्हणजे झालं.
ए प्रणय, कालचा दुसरा रे.
आमचा इथे कालता बघा किती मोठा झालाय, टोप छोटा आणि कालता मोठा.
तो बंद करते पाड.
आणि इकडे किती आवाज चालू आहे बघा. काय करताय रे? ओ हे सर्वांनी फेसिंग दाखवा. चला इथे आहे आरोही, साक्षी, अर्णा, तनिष्का, रुएल, सानू, स्पृहा आणि जसिका. अरे यार किती जत्रा आहे बघ, इथं बसले कसा नाव. आणि इथे आहे मीरा आणि इकडे आहे मामी, तिला भरवत. इथे आहे अप्पा मावशी, काहीतरी सांगायला आले, हिला तर काय कामच नाहीये. काय काम बिम कर तरी.
ए, आमचं काम घेऊ.
आपण ना जेलमध्ये आम्ही त्याला जेवण द्यायला आलोय.
ओ my गॉड. आणि इकडे मामी काय करते?
जेलमध्ये आहे खोबरा खोबरा.
हा, इथे मामी चिकन साठी वाटण बनवते.
कैदीला कैदी
आणि आमच्याकडे असा काळा खोबरा यूज करतात, असं ओला वगैरे नसतो.
काय द्यायचं का?
तर इकडे आणि इथे बघा कैदी.
कैदी बघ ना, कैदीला जेवण देत आहेत.
नको ग बिचारा, अग ग ग ग लय वाईट झाला. चला मामी इकडे बघ. हम्म, तू फक्त खायला ये भाई, खायला ये तू फक्त. नको नको. इथे आप्पा मावशीचे डोळे झोमलेले आहेत. आणि तिचा आता काय खरं नाही, आता तिचा हात लागलाय म्हणजे अजून टेस्ट येईल. आता काय खरं नाही. आता इथे ना कपल्सचे हात लागलेत, आता काय खरं नाही. गुरुजी आलेत इकडे बघा.
तोंड दाखव तिकडे. असा असा हात करा असा.
हाय करा हाय. हा, मेन शेफ आलेले आहेत.
गुरुजी गुरुजी आले. शिष्य काय करतायत बरोबर आहे.
आता टाकण्यात येत आहे हा.
आणि आता कांदा जरा गोल्डन ब्राऊन झाल्यानंतरला इथे लसूण टाकायचंय.
आणि इकडे हात लावले, हात लावले बघ.
मामाला मामा तू सांग ना काय काय टाकलंय ते.
ए, हात लावला, हात लावला इथे.
ये ना, आपण सर्वांनी ला केलंय ना.
हात
सर्वांनी हात लावले तिथे बघा, कोणाकोणाचे हात लागलेत. प्रणय पाटील, ओ my God, ही पण आली.
मोठी माणूस आला चुनाभट्टीवरून.
बाय गॉड. इथे
चुनाभट्टीवरून
टेस्ट में कुछ गडबड हो गया तो ये संभव है.
मावशी आहे आणि मम्मी जत. आणि रोशन मामा गेलाय जरा बाहेर,
आंघोळीला
आंघोळीला
कुठे गेलाय?
आंघोळीला
आंघोळीला. आणि जर इथे काय वेगळं झालं की खतम.
आंघोळ करण्यासाठी
दुसरे गुरुजी तिकडे गेले.
त्याच्यासाठी हे बघ, ह्या अण्णाला पाठवलंय.
डायरेक्ट अदृश्य होऊ आपण काय.
लगेच टेस्ट घेतील,
या.
रोशनला असे करतील, थर्ड अंपायरकडे दाखव कोणी काय टाकलं.
वाट लावली तिकडे.
म्हणजे रोशन मामा अंघोळीला गेलाय, त्याने ना अण्णाला पाठवलं की इथे एवढी माणसं असताना पण
आम्ही पण आम्ही पण रिव्ह्यू मागू.
विश्वास नाही.
विश्वास नाही.
मी आंघोळ पण पट- पटापट करतोय.
म्हणजे ही पण चिकन चांगलं बनवतोय, हा पण चिकन
काय झालं की नाही?
माझ्यावरती जर कोणी आरोप घेतला कांदा मोठा कापला, मी रिव्ह्यू घेऊ.
चांगला बनवतो, ते पण.
कांदा मी ना कापला, सोललेला आहे. बघा परत एकदा, सारखा सारखा बघा.
इकडे इकडे.
पुढं पुढं
हात लाव इथं, हात लाव इथं, हात लाव हात लाव, हा, हात लाव, हा.
हे हात लाव, हात लाव. बघा मामीचा पण हात लागलाय, हे बघा मटणाला.
आता कांदा कोणी कापला ते सांगा पहिले.
काय झाला मग? रोशन मामा सर्वांनी पकडला मग रोशन मामाने.
खोबरा खोबऱ्या जर कोणाला चावल्यात नाही आला तर खोबरा यांनी कापलेला आहे. अख्खे अख्खे तुकडे भेटले तर यांच्या घरी.
मामी मामी
आणि इकडे चालू आहे खोबरा ठेचायचं काम. खोबरा तर ही एकटी पण ठेचू शकते, पण माणसं बघा किती बसलीत.
अरे गीता, हे सोडते ना. तुला ना मी जातीवर बस.
मम्मीने इथे फॅन आणलाय, यांना खूप गरम गरम होतोय म्हणून.
निलेशला निलेशला ए, निलेश निलेश
होय, सिमरन, दोन मिनिटात आंघोळ झाली मामाची.
बाबा
आता पहिलं कांदाच आणि फक्त.
बघा मामा आलेला आहे फायनल. त्याला आंघोळीला पण साबण पण नाही लावला.
हा बघा, ह्याला तर विश्वास नाही, एवढी माणसं टाकून गेलेली तरी तो दोन मिनिटात अंघोळ करून आलाय.
त्याला नळ दिला हाय हाय तुला टाकू.
ए निलेश, पाणी येतात. पाणी नाही, थंड आहे.
दे त्याला, दे त्याला.
थंड येईल बघ. घे, घे.
पाणी आहे त्याच्यात.
थंडा पाहिजे का तुला?
थंड आहे बोलते. पाहिजे मला पाणी.
मिरिंडा मिरिंडा पाहिजे.
इकडे मामी कुटते
मामी पण जाम मेहनत करतायत.
त्याच्यात
खोबरा, जाम मेहनत.
नंदाचा आलेले आहेत.
लगेच दमलीस पण नाही, दोन खोबरा खिचला तर.
कांदा किती वेळ केला?
ए कांद्याची व्हिडिओ आहे आमच्याकडे, व्हिडिओ. आणि इकडे मॅग्नेटसाठी चिकन ठेवलाय, हे फ्राय करायला आहे. किती आहे बघा, तुम्ही बघू शकता, पूर्ण टोपभर आहे. म्हणजे आज खूप हा आज खूप मज्जा येणार आहे.
भाकरी खाऊन घेतेस काय ते?
आणि इकडे मम्मीने आता म्हणजे सकाळपासून व्लॉग घेते आहे, तर इकडे मम्मी स्वतः देणार आहे मला. मम्मी भरवशील का? इथे टेंगली गेलेत आणि इथे भाकरी आहे. आणि ह्याच्यात काय?
खारा भाव, खारा भाव.
हो माय गॉड, हे बघा खारा पाव. म्हणजे आगरी असतात त्यांच्याकडे खूपच मज्जा असते. मग काय,
ग्लास दे आमचा, ह्याच्यातला दे. बघ येईल खालच्या दुसऱ्या कप्प्यात बघ एक कुठला. कसं कामा करतात, गालास पण येत नाही.
ते जो चिकन होता तो ह्याच्यामध्ये टाकलेला आहे.
हळू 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 हळू.
कोणाबद्दल बोलतेस? रेकॉर्ड होतोय हो. नाही काही नाही. आणि आता चिकन वगैरे टाकलं ना की असं वाफेवर ठेवायचं, मग वाफेवर तो चांगला शिजतो.
कोण आले जावई?
ओ my God, मोठाच पलिता घेऊन आले हो.
कोण आले भाऊ?
चला हात लावा तुमचा पण.
गजानन पाटील. नरेश मोपल.
गजानन पाटील गेले चोळ्याला. मामा हाय करा,
भाऊ इकडे या, तुम्हाला बोलवलंय.
मामा हाय करा.
काम आपल्याला जमत नाही.
हा,
मी इथंच आहे.
मग तुम्ही इथंच आहेत ना?
ते हायर मॅनेजमेंट करतोय ना, हे लोअर मॅनेजमेंटचं काम आहे.
हा. ओ my God, Shiya तुम्हाला काय बोलले बघा, लोअर मॅनेजमेंटचं काम आहे. शिया असाच म्हणजे काय काय वा वा बघ ना.
त्यांनी चव येणार आहे, त्यांनी चव येणार आहे. चव नाही, जर मी ढेपले टाकले तर ढेपल्यांसारखी होईल.
मग मग घाम गाळलास बोल त्याच्यात.
ए अजून
गाणं घे.
ए गोबरा कुठं ते बोला. अगं हे बघ, चवीत चव घ्यायला आले, चव घ्यायला नाही, बघायला
ए
बारीक पडलं
आले परफेक्ट आहे की नाही. नाही नाही, सेठनी आम्हाला सांगितलं परफेक्ट आहे म्हणून.
राहू दे, राहू दे, राहू दे. एवढं चालेल.
कामावर नाही ना काढणार, राहणार, राहू दे ना.
नाही नाही, पगार कट पगार कमी देणार.
आम्ही राहू ना, राहू शकतो ना. ए बाई, ही बघा, पगार बिगार नको, हिने काय
मामा एक आवाज टाक.
तो कुठला तो कुठला गाणं तो हळद वाट
आला ना खोबरा कुठं ते जत्रेच्या पार्टीचा.
चला घरा जावा, घरा जावा, घरा जा.
घराला घराला.
ए मग तो मिक्सर मध्ये मला लावायचा.
मग तेच बोलतोय ना मिक्सर.
आता इथे पण दमलेत खोबरा ख- चेचून. आता नवीन माणसं जॉईन झालीत. दादा इकडे बघ, दादा. अरे बाबा,
हॅलो उडालू.
मामा इकडे बघा, जॉबला नवीन माणसं आलीत.
खोबरं कुठे, खोबरं कुठे?
बघितलं तिथे किती जण खोबरा कुटायला बसलेले, त्याच्यापैकी किती माणसं बसलीत बघा. आता फक्त मामाच बसलेत, सर्व पळाल्या. हा बोल रे, आता काय टाकलात रे?
राहू दे, राहू दे, शिजलाय तो.
लाल मसाला.
आता ह्याच्यामध्ये टाकलं.
आता जस्ट आपण लाल मिरच्या टाकलेल्या आहेत, बुकनी.
अच्छा बुकनी
बुकनी बुकनी.
आता थोडा वेळ अजून शिजून दे. ए, ठेव, पाणी ठेव देतो.
मसाला त्याच्यामध्ये.
आता खोबरं टाकतो सांग.
हा हा. आणि आता इथे काय बोलताय अण्णा?
काला खोबरा,
काय बोल नाहीत.
काला खोबरा, काला वाटण.
आणि आता त्याच्यामध्ये काळं वाटण,
आगरी मसाला.
आगरी मसाला.
तिकडे
आणि दोन्ही मामांचे हात लागलेत. आता काय मटणाला, चुलीवरच्या मटणाला मस्त चव येणार आहे.
नको, पाणी नको, आणि दे बरं.
फक्त झाकण ठेवू.
वाव.
नंतर टाकू, टाकू शिजू.
आणि परत एकदा वाफेवर आपल्याला शिजून घ्यायचंय.
पाणी नको आता.
काय नको.
मच्छी करते ना तर.
आणि इकडे चाललंय सुकी मच्छीची तयारी. म्हणजे कसली माहितीये काय?
ए माकल्या बघा.
आगोची तयारी.
पावसाळ्याची तयारी. कसली?
आगोट आगोट
आगोट.
आगोटाची तयारी. आगोट
आगोट म्हणजे
आगोट म्हणजे पा-
पावसाळा.
पावसाळा. बाबा हे बघा, इथे आहेत सुक्या माकल्या,
ते पण त्यांना भाषा समजू दे ना. आगोटाचा आमच्याकडे तयार. आगोट म्हणजे पावसाळा.
आम्ही पण ऐकून ऐकूनच आम्हाला समजलंय.
हा.
इथे आहेत सुक्या माकल्या, ते चालले
तिच्याकडे
इथे आहे
पावसाळ्याची तयारी.
स्पृहाकडे झाऱ्या दिला,
हे माकले बघा.
इथे आहे टेंगली,
झाऱ्या दिला स्पृहाकडे, झाऱ्या मागितल्या गेल्या.
हे बघा,
झारा मागितले मोठा तळाला.
कसल्या मस्तच आहेत.
बोललीत ना अजिबात कुठं पळाली.
इथे आहेत बाबा,
मी बोलली ना.
फाउंडेशन लावलं, डोळे गोरे आहेत.
मामी, मावशी, मामी, मम्मी.
अरे अरे
अरे रे! आणि इकडे पण टेंगली सुकवतायत.
हा, बरोबर.
आमच्या खळ्यामध्ये नेहमी असंच असतं बघा. इकडे शेव आहे, इकडे मिरच्या, इकडे टेंगली, इकडे कन्या.
आता इथे माझ्या मांडीवर बसायला लागली. काय करायचं तुला मी रे?
जस्ट गरम मसाला टाकलेला आहे. आता आपलं चिकन ऑलरेडी डन झालेलं आहे. आता थोडी कोथिंबीर टाकून बंद करून टाकायचं.
त्याला सर्व करायचंय.
तिथेच उभे राहा सिमरन. तिकडे जायचं काय समजेल कोणाला काय टाकलंय.
इथे झाला कोशिंबीर.
वाव.
काढू.
हा घे उचल.
डन.
इथे
ए कडे घे.
आता आहे आमच्याकडे दुसरा आयटम. काय आहे special?
Chicken fry.
Chicken fry.
Chicken fry. आणि आता इथे सेकंड मेनू आहे चिकन फ्राय. इथे टाकलाय अण्णांनी तेल
मीठ कमी वाटतं काय? थोडा मीठ अंदाज. आपल्या घरातला आहे बा, यांच्याकडे पण आहे.
मीठ द्या हे.
हा दे.
जरा
बारीक.
दादा बारीक.
बारीक बारीक.
आणि कुठला
इकडे आता सेकंड मेनूची तयारी चालू आहे. मस्तपैकी चुला पेटलाय फुल फास्ट. आणि तेल इथे तापतोय.
पोळी कधी गेलं लिंबा?
एक टाकून बघितलंय म्हणजे तेल तापलंय की नाही बघायला.
तेल टाकलं की फक्त
अच्छा, चिपकतंय का बघायला. गाईस, तर आता इथे लिंबू आणलेत कोशिंबीरसाठी आणि मटणासाठी केळायला, आणि इथे आणल्यात पेप्स्या.
अरे कोशिंबीरसाठी नाही ते दे.
चला या आता आपण आपण मंगलेदारांशी जाऊ. गाईस, तुमच्यासाठी मी थंडाव्यासाठी आणल्यात पेप्स्या आणि हे घ्या लिंबू.
दीदी, आणि माझ्या पाच रुपये दे.
लिंबू थांबा, आपण गॅलरी थांबा रे,
किती आणले लिंबू?
आपण
लिंबू इथे गॅलरीमध्ये ठेवून देऊया आपण. आणि थांबा, आधी ज्यांनी मेहनत, थांब इथून दाखव, ज्यांनी आधी मेहनत केली त्यांच्यासाठी आधी पेप्स्या देऊया.
तर हे आहेत बरं आहे.
हे घ्या रे,
मला पण.
मेहनतीचं फळ बघा केवढं मोठं आहे.
मला पण.
हे मला thank you म्हणा, thank you.
आम्ही मेहनत केली, आम्ही पेप्सी आणल्या बघ,
स्पॉन्सर
आम्ही खोबरं कुठे
आम्हाला नाही भेटत आहे.
स्पॉन्सर आहेत प्रणय पाटील.
तीस रुपयाच्या पेप्सी
आम्ही खोबरं कुठे?
येस.
होत्या.
कुठले?
द्या थोडा.
कसला फ्लेवर आहे?
मँगो
ऑरेंज.
अरे दही पण आणायचं आहे.
ऑरेंज हा आपला फेवरेट मिक्स आहे.
हा, हे घ्या, हे घ्या.
मला पण द्या. मला पण.
ए पडली बघ.
सॉरी. कॅमेरामॅनला द्या.
अरे हा, कॅमेरामॅन आमची अ, तनिष्का पाटील आहे.
कॅमेरामॅनचे ए, मला भेटलाय अजून एका घ्या.
अजून आपल्याला तिकडे बायका आहेत ना.
हे हे किती रुपयाची आहे?
यार, मला बनायचं होतं कॅमेरामॅन.
एक रुपया. आणि इथे बघा फ्रायला टाकलंय चिकन.
खाऊ का पेप्सी? चल बाहेर. चल.
दही आणा झाले.
चला, ए हा दही राहिला आपला कोशिंबीरसाठी.
तू पण चल आता.
मामा इकडे बघ.
तनु चल.
हम्म, आमचे शेफ आहेत हे दोन मामा.
हॅशटॅग व्हिडिओ बनवून ठेवले.
ह्या माम दोन्ही मामांच्या हाताला चव आहे हो. चला आता आपण जाऊया ह्या उरलेल्या पेप्स्या लेडीजला द्यायला.
एकदम टेस्टी टेस्टी. लेडीज पितात का नाही ते माहिती नाही. सगळे पितात, जसे की मी पण पिते.
सगळे पितात, सर्व पेप्स्यांसाठी हवरे, सर्व पेप्स्यांसाठी हवरे.
हे बघ, हे चिंटू पण पितो.
बाबांनी मेहनत केलेली आहे.
किती गोड.
अशा प्रकारे त्यांचा आपण लस्सी देऊन सत्कार करूया. बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल
अरे सांग.
पेप्सी लस्सी आहे का पेप्सी आहे?
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ.
पेप्सी.
लस्सी पेप्सी काहीतरी बोलू ना.
Thank you, thank you. अरे
हे घ्या मामी. मामीने पण खोबरा कापून खूप मेहनत घेतलेली आहे.
thank you, thank you.
आणि स्नेहल मामीने, हा स्नेहल मामीने मुलीला तिच्या,
आणि इकडे मामी आयते आलेली आहे.
भाकऱ्या केल्यात.
ए मला घे, त्यांना काय देतं.
हा, भाकऱ्या केलेल्या आहे.
कॅमेरा जरा गाईज इकडे तिकडे झालाय, जरा समजून घ्या.
हा.
अजून कोण राहिलंय गाईज?
मी करते ना, दे ना.
ए तिकडे
चला या मागे.
खा.
नेक्स्ट चला.
आम्हाला
अ, खोबरा कुटून खूप मेहनत केला, धन्य धन्यवाद. तुम्हाला पण घ्या. खोबरा कुटून खूप मेहनत केला. बस झाला, सोड आता, बस झालं.
आम्ही पत्ते खेळून सर्वांचं मनोरंजन केलेलं आहे.
ओ ह्या मेन सर्व पोर नाही नाही नाही, नाही.
ह्याच्यासाठी आम्हाला मेन पाहिजे.
खूप मोठं काम केलं. सर्व पोरींना एकत्र आता हातात हातात मला घे आणि हिला घे.
एकत्र घेऊन ठेवलेला. अगं सोड, दुसऱ्यांना पण वाटू दे.
आणि सर्वात मोठं काम म्हणजे ह्या चिल्लर गँगला आमच्याकडे हिने सांभाळलं आहे उनोच्या गेम खेळून खेळून.
धन्यवाद मंडळ, आभारी आहे.
धन्यवाद. आई तू काय केलं?
आम्ही भाकऱ्या करून आम्ही
ओ my God, I video मध्ये आली नाही पण आईने भरपूर भाकऱ्या केल्या. हे मामा तर स्टार्टिंगला कांदा कापायला होते
कांदा सोलायला होतो
आणि
आणि
आणि लाट्या कांदा सोल्या.
तुझा पण हात नाही, पोरीला हिने पण सांभाळ, हिच्या जोडीला ही होती. नेक्स्ट कोण आहे आता? मी स्वतःच राहिली आहे. या, या.
हे अण्णा, अण्णा, हे बघ अण्णा, हे बघ इथे गेले अण्णा.
नाही ना बाबा, बाबा. अरे अण्णा, या अण्णांनी पण खूप मेहनत घेतली मटण शिजवायला.
Thank you.
आता मी खाते, ह्या उरलेल्या पण मलाच आहे. मी उरलेल्या सर्व पेप्सा मीच खाणार आहे.
आम्ही लोक आम्ही.
शी या भानकोर किती आहेत भानकोर पोरी. तुला घेतली? हा थांबा आता. वाव. आणि इकडे थोडासा चिकन म्हणजे तळून काढलाय, इथे चालू आहे. एवढा अजून चिकन फ्राय करायचा आहे. सो गाईज आता आम्ही जेवायला घेतलंय. इथे आहे भाकरी, इथे आहे भात, इथे आहे कोशिंबीर, इथे आहे चुलीवरचं चिकन, इथे आहे फ्राय चिकन. आणि इकडे सर्व जेवायला बसलेत. मम्मी कसं झालंय? खाल्लास का एक तरी घास? चला रिव्ह्यूज द्या मामाला. इकडे सर्व जेवायला बसलेत. हा मस्त. हा ही बघ मा वा किती छान नाव घेतेस ग, किती छान नाव घेतेस, गोड गोड.
ए मामा बघा काय करतात.
मामा काय देतोय?
आमरा तुमरा
मामा thank you thank you मामा, तूच रे तूच. चिल्लर गँग हाय करा.
ए हाय
ए रुएल हाय कर. जसिका, साक्षी हाय. मामा ये जेवायला चला. दादा इकडे बघ.
मामा टाक.
चला आता मी पण खाऊन बघते.
ओके, टेस्ट कशी आहे?
वा वा
एकदम भारी.
बसतो आता बाबा, थांबा, हो दे. ए, ए, पाणी दे ना.
भारी, छान झालंय छान झालंय छान झालंय. चला या जेवायला तुम्ही पण. बाय, भेटूया थोड्या वेळाने.
भांडी घासायला.
तर चला आता आम्ही निघालोय कोलेटीच्या जत्रेला जायला. तर इकडे सर्वजण एक एक करून निघतायत. इथे आहे सानू, तिथे आहेत अर्धी फॅमिली, इथे आहे स्पृहा. चला तर आपण भेटूया. आता मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो आम्ही किती जण आहेत ते, आणि मी कशी दिसते नक्की सांगा. इथे आहे माझी बिट्टू. बिट्टू दाखव, फेस दाखव तुझा. हा इकडे आहे मम्मी.
चला सर्वांनी चला लवकर. हे पहा निघालो, तिसरा भोंगा वाजला तर मी निघून जाणार आहे.
चला आता आम्ही निघालोय. हो बटवा बिटवा घेतलायस, परत एकदा भुंगा वाजून दाखव ग. हम्म चला चला कोलेटीच्या जत्रेला. आमचा मामा बघा कसला हिरो बनलाय. ए, इकडे बघा, हाय करा. त्या खंडाळ्या घाटानं. ए, हाय करा सर्वांनी. हाय कर हाय. ए तनू बघ. हाय मी
कोरी तुकोरी वाटवले नाची आई तुझे डोंगराची, आई तुझे कोरी तुकोरी वाटवले नाची आई तुझे डोंगराची, आई तुझे.
आता आम्ही पोहोचलोय जत्रेला कोलेटीच्या. इकडे आहे मी.
ओरडा.
शामें मलंग सी, रातें सुरंग सी, बागी उड़ान पे ही ना जाने क्यों इलाही मेरा जी आए आए, इलाही मेरा जी आए आए. कल पे सवाल है, जीना फिलहाल है, खाना बदोशियों पे ही जाने क्यों इलाही मेरा जी आए आए, इलाही मेरा जी आए आए.